परदेशी गेलेल्या शिरीष कुंदे यांच्या बंगल्याला अज्ञात चोरट्यांनी लक्ष्य केलं. बेडरूममध्ये घुसून कपाटाची डुप्लिकेट चावी वापरून पावणे नऊ लाखाचे दागिने लंपास झाले. Kolhapur आतील वाय पी पोवार नगर परिसरात चोरीचा हा प्रकार घडला. या प्रकरणी राजारामपुरी पोलिसांनी चोरट्यांचा शोध सुरू केला आहे. Kolhapur आतील वाय पी पोवार नगर परिसरात शिरीष कुंदे आपल्या कुटुंबियासमवेत राहतात. सव्वीस नोव्हेंबर ते तीन डिसेंबर या कालावधीत ते दुबईला गेले होते. त्यावेळी अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंगल्यात चोरी केली. बेडरूममध्ये असलेल्या कपाटाला बनावट चावी लावून कपाट उघडलं आणि पावणे नऊ लाख रुपये किमतीचे दागिने चोरून नेले. चार डिसेंबरला कुंदे Kolhapur आत आले. त्यावेळी घरातून दागिन्यांची चोरी झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर गुरुवारी कुंदे यांनी राजारामपुरी पोलिसात तक्रार दिली आहे. शहर पोलीस उपअधीक्षक अजित टिके, पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक भोजने यांनी तातडीनं कुंदे यांच्या घरी जाऊन पाहणी केली. रेकॉर्डवरील गुन्हेगार आणि परिसरातील सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी तपास सुरू केला आहे.